नमस्कार, मी Vijay pisal. आज या ठिकाणी तुमच्यापुढं येण्याचं कारण म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार श्री राम सातपुते यांनी मोहिते पाटील परिवारावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन गंभीर टीका केलेली आहे. आणि ही टीका खरं तर केवळ मोहिते पाटील कुटुंबावर नसून सोलापूर जिल्ह्यामधील तमाम मोहिते पाटील विचाराला मानणाऱ्या कार्यकर्त्यावर केलेली टीका आहे. रामभाऊ सातपुते यांची जीभ इतकी खालच्या पातळीवर गेलेली आहे की त्यांना आता कोणतंही ताळतंत्र राहिलेलं नाही. त्यांची भाषा ही मगरुरीची झालेली आहे. ज्या मोहिते पाटलांनी राम सातपुते यांना कोणतीही पार्श्वभूमी नसताना, ते साधे ग्रामपंचायत सदस्य नसताना केवळ पक्षाचा आदेश मानून एका रात्रीत आमदार केलं, त्याच मोहिते पाटलांवर हे महाशय गुंडगिरीचे आरोप करतात. ते पुढे बोलताना म्हणतात की मोहिते पाटलांनी पश्चिम भागामध्ये रस्ते होऊ दिले नाहीत. खरं तर विजयसिंह मोहिते पाटील साहेब बांधकाम मंत्री असताना त्यांनी तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्ती असेल, खेडोपाडे असतील, गावे असतील, सगळ्या गावांना मुख्य रस्त्याला जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि सत्तेचा सगळा सदुपयोग विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी सामान्य जनतेसाठी केला. पश्चिम भागामध्ये सुरुवातीला सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी बंद पडलेला चितळे फॅक्टरीचा कारखाना लिलावामध्ये घेऊन स्वतःच्या घरातील दागदागिने जमिनी घाण ठेवून तो कारखाना सहकारी तत्वावर चालू केला आणि गोरगरीब सभासदांना आपल्या हक्काचा कारखाना त्या ठिकाणी उभा केला. एका एका सभासदाकडे शेअरचे पैसे भरायला नसले तरी त्या ठिकाणी त्यांनी पैसे देऊन स्वतःचे पैसे भरून काही लोकांना सभासद केलं आणि त्या ठिकाणी जो दुष्काळी भाग होता, विशेषतः पश्चिम भागामध्ये ज्वारी, बाजरी, गहू या व्यतिरिक्त पिकं होत नव्हती, फार फार तर कापूस व्हायचा. त्या ठिकाणी ऊस लावायला आणि त्या ऊसाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर क्रांती करायला मदत केली आणि लोकांचे संसार उभे केले. आज एक दिवसात येऊन राम सातपुतेसारखे आमदार ज्यांना कसली पार्श्वभूमी नाही ते मोहिते पाटलावर गुंडगिरीचा आरोप करतात. मुळात मोहिते पाटलांनी दहशत आणि गुंडगिरी कधीही केलेली नाही. मोहिते पाटील हे सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन जाणारे, वंचित असेल, शोषित असेल, मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, धनगर असतील, साळी, माळी, कोळी, बारा बलुतेदार, 18 पगड जातींना बरोबर घेऊन जाणारे कुटुंब असल्यामुळं स्वातंत्र्यापासून आज 2024पर्यंत मोहिते पाटलावर जनता प्रेम करते आणि हेच भारतीय जनता पक्षाच्या डोळ्यात खुपत असल्यामुळं भारतीय जनता पक्षानं मोहिते पाटील कुटुंबाला टार्गेट करण्याचा सध्या प्रयत्न चालवलेला आहे. राम सातपुते यांना एवढंच सांगायचं आहे आम्हाला की मोहिते पाटलांनी काय केलं तर मोहिते पाटलांनी या ठिकाणी कॉलेजची उभारणी असेल, शाळांची उभारणी असेल, मार्केट कमिटीची उभारणी असेल, त्याचप्रमाणे प्रत्येक गावामध्ये पाणलोट विकासाचे कार्यक्रम राबवले. पाणी अडवा पाणी जिरवा अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवून वेगवेगळ्या ओढ्यावर बंधारे बांधले, वेगवेगळ्या ठिकाणी केटीवर बंधारे बांधून पाणी अडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. शासनाच्या सगळ्या स्कीम, माळशिरस तालुका असेल किंवा किंबहुना सोलापूर जिल्हा असेल, त्या ठिकाणी सगळ्या शासनाच्या स्कीम राबवल्या आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकरी असेल, शेतमजूर असेल, यांचं जीवनमान उंचावण्यासाठी मोहिते पाटील कुटुंबानं सातत्यानं प्रयत्न केले. मार्केट कमिटीच्या माध्यमातून हजारो व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून दिल्या आणि सगळ्या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजारभाव मिळण्यासाठी ते बाजारपेठ निर्माण केली. हे फार मोठं काम आहे. ज्यांनी साधी पिठाची गिरणी काढली नाही हे लोक मोहिते पाटलांवर टीका करतात आणि यांना टीका करण्याचा तसा कोणताही नैतिक अधिकार नाही. त्यांनी दूध संघाच्या बाबतीत सुद्धा गंभीर आरोप केला. मोहिते पाटलांमुळे दूध ओतून द्यावं लागलं. अरे मुळात दूध संघ निर्माण केल्यामुळं या शेतकरी वर्गाला जोडधंदा उपलब्ध करून मोहिते पाटलांनी दिला आणि प्रत्येकाच्या घरात ताजं चलन आलं आणि त्यातून त्या शेतकऱ्याची मुलं शाळा शिकली, त्यातून त्यांची प्रगती झाली. कुणी डॉक्टर झालं, कुणी वकील झालं, कुणी इंजिनियर झालं आणि या प्रगतीमुळं प्रत्येकाच्या घरात सुबत्ता आली आणि रोजीरोटी प्रत्येकाची सुखानं त्या ठिकाणी मिळायला लागली. दूध धंद्यामुळं इथला व्यापार सुधारला, इथली बाजारपेठ सुधारली, इथल्या बाजारपेठेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर एक क्रांती झाली आणि शेतकऱ्याच्या घरात चार पैसे आल्यानंतर त्यानं ऊस असेल, कापूस असेल किंवा भुईमुग असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, अशी वेगवेगळी आणि त्याचप्रमाणे द्राक्ष, डाळिंब अशा फळबागाची पिकं घेतली, केळी लागवड केली आणि या सगळ्यातून एक प्रकारे तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पैसा आला आणि त्या पैशाच्या माध्यमातून तालुक्यातील व्यापाऱ्यांची सुद्धा उलाढाल खूप मोठ्या प्रमाणावर वाढली. या ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणावर कार्यालय निर्माण झाली, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यापारी गाळे निर्माण झाले, या ठिकाणी शाळांची निर्मिती झाली, कॉलेज निर्माण झाली. अशा सगळ्या पद्धतीचं काम मोहिते पाटलांनी केलं. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं, ज्या कालखंडामध्ये साधं एक इंजेक्शन जर घ्यायचं असेल तर लोकांना मोठ्या शहरात जावं लागायचं, एखादं ऑपरेशन असेल तर तालुक्याला, जिल्ह्याला जावं लागायचं. परंतु मोहिते पाटलांनी प्रत्येक गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती केली. त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये 2 ते 3 ठिकाणी ग्रामीण रुग्णालयांची निर्मिती केली आणि त्यामुळं लोकांना स्थानिक ठिकाणी औषधांच्या सुविधा निर्माण झाल्या. कुठलंही आजारपण असेल किंवा कुठलाही ऑपरेशनचा विषय असेल तर हा विषय याच ठिकाणी तातडीनं मार्गी लागू लागला. अशा पद्धतीनं मोहिते पाटलांनी आरोग्याच्या बाबतीत फार मोठं काम उभं केलं. मग ही कामं करत असताना रस्त्यांची कामं केली. त्याचप्रमाणे तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये विद्युत विभागाच्या मार्फत त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर वीज उपकेंद्रांची निर्मिती केली आणि शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत लाईट पोचवण्याचं काम मोहिते पाटील कुटुंबानं केलं. हे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना कदापि दिसणार नाही, कारण विजयसिंह मोहिते पाटील साहेब राज्यात मंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. त्या कालावधीमध्ये या ठिकाणी वीज केंद्रांची आणि विद्युत मंडळाची सगळी कामं विजयदादाने मार्गी लावली. त्याचप्रमाणे धरण पुनर्वसनामध्ये शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमिनी जात असताना विजयदादांनी त्यात लक्ष घातलं आणि लोकांचं धरणग्रस्तांचं पुनर्वसन रोख रक्कम देऊन केलं आणि इथल्या लोकांच्या जमिनी वाचवल्या. म्हणजे अशा दुहेरी काम मोहिते पाटील कुटुंबानं केलं आणि त्यामुळं या ठिकाणची जनता मोहिते पाटील कुटुंबावर पहिल्यापासून प्रेम करते आणि हेच प्रेम भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेते मंडळींना बघवत नाही. मोहिते पाटलांचं वर्चस्व त्यांना आवडत नाही. त्यांना वाटतं जे महाराष्ट्रामध्ये दिग्गज घराणे आहेत त्या घराण्यांनी आपल्या अंडर काम करावं, त्यांच्या दबावात काम करावं. परंतु इथली जनता स्वाभिमानी आहे आणि या स्वाभिमानी जनतेनं मोहिते पाटील कुटुंबाला कायम साथ दिलेली आहे. त्यामुळं राम सातपुतेसारख्या एक दिवसात मोहिते पाटलांनी आमदार केलेल्या व्यक्तीनं मोहिते पाटलावर टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. कारण मोहिते पाटील कुटुंब हे सर्वसामान्यांसाठी रात्रीचा दिवस करतं आणि रात्री अपरात्री कुठल्याही वेळी मोहिते पाटील कुटुंब मदतीला धावून जातं आणि त्यामुळेच मोहिते पाटलावर जनता प्रेम करते. आणि स्वातंत्र्यापासून मोहिते पाटील कुटुंबाची सत्ता या तालुक्यात राहण्याचं कारण तेच आहे. ते कायम जनतेत मिसळत आले, लोकांची कामं करत आले, जनतेची सेवा केली. आणि तुम्ही एक दिवस आला, चार लोकांची काय ऑपरेशन शासकीय योजनेत केली आणि तुम्ही आरोग्यदूत झाला आणि स्वतःला फार मोठं शहाणं समजायला लागला आणि कुठं चार ठिकाणी चार गावात कुठं निधी दिला आणि त्या निधीतून काय चार सभामंडप उभा केले आणि कुठं थातूर मातूर 2-3 नगर परिषदांना निधी दिला म्हणजे तुम्ही फार मोठी कामं केली असं त्याचा अर्थ होत नाही. मोहिते पाटलांनी केलेली कामं शाश्वत आहेत. त्यातून मोहिते पाटलांनी एक रुपयाचं कमिशन कधी घेतलेलं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काही लोकांनी चार कामं दिली आणि त्यातून मलिदा खाल्ला असं त्या ठिकाणी अधिकारी वर्ग सांगतो आणि केवळ दुसरी गोष्ट, मोहिते पाटील कुटुंबानं ही कामं करत असताना अधिकाऱ्यांवर कुठलाही दबाव आणला नाही. त्याचप्रमाणे मोहिते पाटील कुटुंबानं कुठलंही काम केल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना एक चहाचा कपसुद्धा मागितलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि जे लोक स्वतःला ऊसतोड कामगाराचे पोरगं म्हणून घेतात त्या लोकांच्या कोट्यवधीच्या प्रॉपर्टी गेल्या 4-5 वर्षात कशा निर्माण झाल्या याचंही उत्तर त्यांनी त्या ठिकाणी देणं अत्यंत गरजेचं आहे. केवळ दुसऱ्यावर आरोप करून आपण निर्दोष आहोत हे सिद्ध होत नाही. तुम्ही हिंदुत्वाचा प्रचार करताय, हिंदुत्व हे तुम्ही तुमच्या राजकारणासाठी वापरताय. हिंदुत्व हे तुमचा हृदयात तुमच्या राम नाहीच आहे. तुम्हाला जनतेमध्ये द्वेष निर्माण करायचा आहे, भांडण लावायचे आणि तुमची राजकीय पोळी भाजायची. यापेक्षा तुमचं हिंदुत्व काही वेगळं नाही. तुम्ही साधं मंदिरात सुद्धा रोज दर्शनाला जात नसाल, फक्त 24 तास रामाच्या नावावर राजकारण तुमच्याकडून केलं जातं आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये तेढ निर्माण करून केवळ तुमची राजकीय पोळी भाजण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करता. हे सगळं जनतेच्या लक्षात आलंय. तुमचं बेगडी हिंदुत्व, तुमच्याकडे शहानवाज हुसेन, मुख्तार अब्बास नकवी अशी कितीतरी मंडळी आहेत की ती तुमच्या पक्षात काम करतात. मग ते त्या ठिकाणी तुमचं हिंदुत्व कुठं जातं? PDP बरोबर तुम्ही सत्तेमध्ये होता, जम्मू काश्मीरमध्ये PDP तुम्ही PDP बरोबर युती केली होती, त्यावेळेस तुमचं हिंदुत्व काय चुलीत गेलं होतं का? त्याचप्रमाणे तुम्ही गोव्यामध्ये गोवंश हत्याबंदीचा कायदा करत नाही आणि महाराष्ट्रात आल्यानंतर गोवंश हत्याबंदीच्या विषयावर मोठमोठ्याने बोलत असता. मग गोव्यामध्ये काय हिंदू विरोधी सरकार आहे का? भारतीय जनता पक्षाचंच सरकार आहे ना. मग हे सगळं असताना तुम्ही केवळ मोहिते पाटलांना का टार्गेट करताय हा खरा प्रश्न आहे. कारण मोहिते पाटलांनी या माळशिरस तालुक्यात कमळ फुलवलं आणि कमळ आता उपटून सुद्धा मोहिते पाटीलच टाकणार हे तुमच्या लक्षात आलंय आणि हे आता 4 तारखेला तुम्हाला दिसून येईल. केवळ माढा आणि माळशिरस तालुकाच नव्हे तर सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा आणि पुणे जिल्ह्यात कमळ आता पूर्णपणे हद्दपार होणार आहे. याचं शल्य तुम्हाला असल्यामुळं मोहिते पाटलांच्या विरोधात तुम्ही बेताल वक्तव्य करताय, मोहिते पाटलावर खोटे नाटे आरोप करताय, गुंडगिरीचे आरोप करताय आणि खूप मोठी खोटी टीका करताय. यामुळं खऱ्या अर्थानं उलट मोहिते पाटलांनी काय केलं हे स्थानिक लोकांना माहीत आहे आणि म्हणून जनता ह्या तुमच्या भूलथापांना, तुमच्या खोट्या आरोपांना बळी पडणार नाही ह्याचा विश्वास आम्हाला आहे. आणि ही जर तुमची अशी भाषा कायम राहिली तर इथली जनता तुम्हाला कृतीतून उत्तर देईल. आम्हाला मोहिते पाटील समर्थकांना त्या ठिकाणी काही करायची गरज पडणार नाही हे लक्षात घ्या. आणि या पुढच्या कालावधीमध्ये मोहिते पाटलावर आरोप करताना किमान 10 वेळा विचार करा, हीच आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे. कारण आम्ही सुसंस्कृत आहोत, आम्ही अहिंसावादी आहोत, आम्ही महात्मा गांधीजींना मानणारे आहोत. त्यामुळं आम्ही तुम्हाला धमक्या देणार नाही. तुमच्यासारख्या धमक्या देऊन धमक्याला पण आम्ही घाबरणार नाही, कारण महात्मा गांधींनी इंग्रजांना पळवून लावले आणि त्यांचे विचार आमच्या हृदयात आहेत. त्यामुळं धमक्यांना वगैरे मोहिते पाटील आणि त्यांचे समर्थक कधी घाबरणार नाहीत, हे तुम्ही लक्षात घ्या. तर तुम्ही या पुढच्या काळामध्ये राजकारण तुमच्या तुमच्या पद्धतीनं करा, परंतु मोहिते पाटलावर टीका करताना, टिप्पणी करताना हजार वेळा विचार करा, कारण मोहिते पाटलांनी सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून काम केलेलं आहे, याचा विसर पडून देऊ नका. आणि एका रात्रीत तुम्ही मोहिते पाटलांच्या कृपेमुळे आमदार झालता, मोहिते पाटलांच्या कृपेमुळे तुम्ही आमदार झालता हे विसरू नका. तुम्हाला वाटत असेल आपण मोहिते पाटलावर टीका केली म्हणजे फार मोठं झालं, असं होत नसतंय. मोहिते पाटील हे मोहिते पाटील आहेत आणि तुम्ही साधे आमदार आहात याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. आपण त्या पातळीवर गेल्यानंतर, त्या पातळीवर खूप मोठं काम केल्यानंतर, तुम्ही राज्याचं नेतृत्व करायला लागल्यानंतर तुम्ही मोहिते पाटलांवर टीका केली तर एक वेळ आपण समजू शकतो, परंतु तुमची ती पात्रता नाही. ज्यांनी तुम्हाला अन्न दिलं त्याच अन्नात माती टाकण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनसाठी आम्हाला हा व्हिडिओ बनवावा लागला. यापुढं मोहिते पाटील टीका करताना 10 वेळा विचार करा आणि मगच टीका करा, ही तुम्हाला विनंती आहे.